चला, करायलाच लागतोय म्हणल्यावर.
हे नाही हो.
आम्ही नाही, फडी काढल्या हो. फडी काढते मुठलाटन.
हा, नाग आहे, नाग नाग आहे.
कुठे गेलो?
गवतात ना सर, पुढे गेले वा.
गावतातच आहे.
तुला सांगशील का नाही तो बोला आमच्या घरापाशी ती येऊन थांबली ती. पुन्हा दादाला फोन केला. इकडे इकडे आलाय वहिनी इकडे.
इकडे चाललायस ना तर इकडे चल की.
दादा बाई.
भरणे आणा राव.
हा,
भरणे भरणे आणा राव हे.
ए रोहित, कॅमेरा
भरणी आणि त्याला त्याला बाहेर द्या, बाहेर माहिती.
तिकडे जाऊ आपण इकडे.
नाग आहे, बागेत आलाय. पर्यावरणात साप धरणं भीती नाही, म्हणजे आमची कशी पळाल्या बघा, किती वाईट आहे. 2 दिवस झालं फिरतो या, 2 दिवस झालं.
होय, 2 दिवस झालं हो,
2 दिवस झाले, घरात हलन झाले. हो, चावल.
काय?
होय की? अरे अंगावर काटायला लागला आमच्या काय.
थांबा, थांबा, काढा.
हा बाबा, सोडा.
कॅमेरामॅन कसा चिटला रे, पळवलं चांगलं.
अहो, आमची पाच धारण लवकर येऊन काय करायचं?
आम्ही आणि तू फोन करणारा म्हणतोय शेडच्या वरल्या बाजूला या. अरे मी कोचीचा आहे, सर्प मित्र आहे, मी कुठं ओळखायचं भैया?
शेवटी मी दादा फोन केला, हे आलं
अहो, आमच्या घरात डायरेक्ट वर
आणि फोन केल्यावर फोन उचलायच नाही.
जणू येतो भाऊ येऊन जेवून पार्टी खाऊन गेलाय असं. आता काय चावायला येणार आहेस का तू बाळा?
ए, तुमच्यात पकडला त्यापेक्षा बारकाय सोड. काय? होय, लय मोठं होतं त्या ह्याच्यात. असं मनगटा टाकत होतं.
तुझा बाप आहे मी, तुझा बाप आहे म्हटलं नको, त्याला बाहेर काढूया.
काढून देऊ काय?
चला
मैदानात घ्या तिकडे.
चल.
रोहित आला.
येऊ दे.
हे, भेट नाही आमचा मित्र आहे तो.
हा?
त्याला पिंजरा धरून सोडीन त्यात.
आणि मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जवळच दिसेल, सुतार वस्ती म्हणून आहे, त्याच्या वरल्या बाजूला इथं घर आहे, मानवी वस्ती आहे.
अयो, चिन्ह नाही घेऊ माग. चांगले आहे का? चांगले आहे बरणी चांगली आहे ना?
आणि ती आलेली आजी फार भेलेली होती आणि भीतीपोटी हा साप सकटे वस्ती काय सकटे वस्तीत हा नाग राहिलेला होता.
सकटे वस्ती बोलला, सकटे वस्ती. हा, सकटे वस्ती.
तब्बल 2 दिवस होता आणि त्यानं काहीतरी खाल्लंय पण.
2 दिवस काल,
खाल्लंय खाल्लंय ते ना.
2 दिवस झाला आमच्या घराजवळ हात झाला. तिथे ते विकत होता, त्यावर ते वैरीत होता.
हा.
मग तुम्ही मला म्हटला
आणि गंजीत कुठला?
काय करते, वाडं रचून ठेवलेला आहे हो.
यायलाच लागतंय आणि पकडायलाच लागतंय.
वाडर घेऊन ठेवलाय हो तिथं.
काढ की फोटो असं.
सरता जरा, जरा साईडला हो.
ठेवा ठेवा ठेवा.
चांगला आहे की आजी खात्या पित्या गावणीचा. हा?
अहो काय सांगायचं, कुत्र्यानं आम्हाला भाकरी का भाकरी सारखं सगळं.
आता सकाळी सुद्धा कुत्रे ते लागलं भुकायला, आम्ही म्हणतो गेला असेल.
हा.
हा कालच्याच लागायचं दुसरं.
अहो, साईडला सरता जरा.
काल पहाटे तर
कसं झालंय सांगतो, हा नाग आहे ना, जाणीवपूर्वक तुम्हाला येऊन चावला नसता, तुम्हाला फक्त भीती आहे याची, ब्राह्मण येऊन तो चावला नसता.
अहो, की आम्ही
काय होतंय सांगतो तुम्हाला.
अहो गवतात जनावर आणून
अहो गवतात आली ती जनावर.
आजी हे कशाच आहे?
कशाची आहे ती बरणी?
हा
बरणी चांगली आहे ना डाळीची?
बरणी कशाची आहे?
होय, भरणी चांगली आहे, मोकळी आहे ते सगळं.
ए, चटणी बिटणी नाही का?
नाही नाही
चटणी बिटणी नाही.
आहे ना.
नाही नाही तसली.
तो पुन्हा मला म्हणणार काय बाबा रानात धरलास आणि चटणीच्या भरणीत घातलास. छान आहे, सुंदर आहे नाग. माझ्या गुडघ्याला चावण्यासाठी तो प्रयत्न करतोय आणि प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय असा साप पकडणं फार धोकादायक आहे ना.
हो काय आकडा आहे.
तुमच्या लक्षात आलं सगळ्यांच्या की जाणीवपूर्वक कोणताही साप नाही.
अहो दादा आम्हाला
ते कुत्रा
हो का दादा, ह्या कुत्र्यानं आम्हाला सावध केलं.
कुत्री छान आहे, सावध करते, पण या विषारी नागाच्या पुढे ही कुत्री येत नाही,
आलं ना कुत्रे.
नाही ते
येत नाहीत अजिबात. कारण हा नाग आहे भारतीय,
विचार आहे का विचार आहे?
हा, मग
नाही नाही,
विषारी म्हणजे काय, लगेच कार्यक्रम करील असा हा नाग आहे. आणि याच्यापासून कुत्री मांजरं सावध राहतात. माणसं भेटतात असं नाही, प्राणीही भेटतात याला. आणि याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे. हा जरी साप चावला तर झाड पाला किंवा कोणत्या तर दुसऱ्या डॉक्टरकडे जाणं असं नाही करून चालत.
काय काय लावायचं नाही.
असा साप चावला की सरकारी, भैया बरोबर बोलले, गव्हर्नमेंट हॉस्पिटल, तिथं फुकट आहे लस आणि भ्यायचं नाही.
सरकार दवाखाना. गेला की संपला.
तुम्ही चांगलं काम केलं, सगळ्यांनी काट्या घेऊन मारत न मारता
ते हल नका बा.
नाही मारलं त्याला.
नाही मग
मला बोलवून त्याला सुंदर वाचवला.
अहो एक तास झाला आम्ही तिघ पोरगा आमचा आणि आम्ही दोघ जण
हा,
भुजवून भुजवून त्याला ठेवून पुन्हा शेवटी म्हणजे काय याड झालं सगळं, काय करायचं?
कवाच्या काय लागलो आम्हाला.
तिकडनं इकडं आलंय.
आणि तो म्हणला
हा तिथं तिघ जण असं
अहो आम्हाला तिघाला भेना,
पेंडीत आहे,
हा.
हे ना वाड्याची पेंड्या बांधतात हो.
तिघाला भेना. शेवटी इकडं अडवून अडवून इकडं बागत आम्ही आणला, इकडं जाईल म्हटलं दगडात
बाहेर निघाल्यावर का नाही
तुझाच फोन होता
दगडात घालवाय नको म्हटलं त्याला.
अडवत अडवत आणलाय म्हणून म्हटलं तुम्हाला या लवकर या.
येऊ होता, येऊ येऊ. अहो, हे फोन होता
इकडं इकडं
रोहित मान.
ना, ह्यांना टाकलं शेवटी
आणि अशा रीतीनं
काय करता हो
जीवाचं
खवळाला खवळाला चांगला
दादा?
त्यानं चिमण्या किंवा काहीतरी खाल्लंय बरं का, उंदर पिंदर येऊन.
खवळाला.
उंदर आहे ते हो, लय आहे ते उंदर.
उंदर आहे तो घराकडे जातो.
आणि साप हा उंदीर खाण्यासाठीच घरामध्ये येतोय किंवा आसपास येतोय, नाहीतर कशाला येतोय साप?
उंदीर उंदीर.
आपण पोटासाठीच जातोय ना कुठं पण.
होय की हो. पण आम्हाला बघून दादा पोरं बाळ आमची अंधारात इकडं तिकडं फिरते रानात.
आमचा चुकून एखादा पाय पडला कुठं काय झालं.
पोरं बाळाचं महत्व नाही, तुम्हाला पण किंमत आहे ना, तुमचा पण जीव आहे.
होयच की.
आणि मित्रांनो, तुमचं नाव काय?
सुभाष बळवंत सकटे.
सुभाष बळवंत सकटे, राहणार बोरगाव, घोड्याचा माळा या कडेलाच सकटे वस्ती म्हणून आहे, मळ्यामध्ये राहतात. घर पाठीमाग आहे, द्राक्षबाग मोर आहे. तो पळाला आणि त्यांनी फोन करून सतत 3 दिवस झालं. त्यांची कुत्री आहेत सुंदर दाखव.
कुत्र्याचा त्या कुत्र्यानं आम्हाला सावध केलं, लागलं मुकायला त्या कवतो ते.
सावध केलं. हा. आणि जे काय पाळीव प्राणी आहेत ते पाळीव प्राणी शेतकऱ्यांना मदत करतात. जसं की कुत्र्यानं या सकटभाऊंना म्हणजे मदत केली की नाग आलाय विषारी.
फोन उचलायचा नाही.
आणि जो विषारी नाग आहे, जो विषारी नाग मानवी वस्तीत आलेला, या साहेबांचं अभिनंदन आहे की त्याला न इजा पोचवता त्यांनी काठी घेतली होती,
ते म्हणतात
होय.
पण त्याला न टच करता सुरक्षित सर्पमित्राला बोलवून वाचवलं. आणि प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे भारतामधल्या की हे वन्यजीव येतात. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे, त्याला मारलं किंवा त्याचं काय झालं तर नाही, पण या जीवाला कोणी मारलं, इजा पोचवली तर 1972च्या क्लॅमनुसार त्याच्यावर FIR दाखल होत्या. फॉरेस्ट अधिकारी येऊन तुम्हाला उचलून घेऊन जाऊ शकतात आणि सजा देऊ शकतात. त्यामुळे वन्यजीव जे येतात, लांडोर, मोर, आता इथं ससे करत होती पहिली, शिकार येत होती, बंद झाली का नाही आता?
होय होय, तसं
आता पण झाली, येत
बंद
आहे ते काय
नाही
झाली.
करणार ते असं येते.
आणि कोणी अशा वन्यजीवांना मित्रांनो त्रास देऊ नका. आणि सुंदररित्या यांनी हा नाग साप बोरगाव गावामध्ये वाचवला, त्याबद्दल मी यांचं शतश अभिनंदन करतो. याला मी सुरक्षित पकडलेला आहे. जंगलामध्ये जिथं मानवी वस्ती नाही अशा ठिकाणी व्यवस्थित रिलीज केला जाईल. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. आणि हे सुतार बंधू जे आहेत त्यांनीही साप वाचवल्यात. आणि धामण सापाविषयी मोठे गैरसमज निघून त्यांनी सुंदर असं त्यांनीही 4 साप वाचवले. तो तर भैया वेल्डिंगचं दुकान बंद करून आम्हाला इथं जागा दाखवण्यासाठी आला, त्याबद्दल त्याचं पण अभिनंदन. हातातलं काम टाकून आला. आणि प्रत्येकाने असं वन्यजीव वाचवा, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय भारत.
काय करायचं दादा सांग.
देवानं वाचवलं आणि आता तुम्हाला काय भीतीमुक्त झाला असा असं समजू नका.
होय होय.
आणि साप आहेत आपल्याकडला, सावधगिरी घ्या, स्वच्छता राखा. असा दिसला तर कॉल करा, येऊन वाचवला जाईल. आणि
स्वप्नील.
त्याला होल पाडायचं होतं रे भैया कशांतर.